नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धक्कादायक बातमी. सोयगावात अवैध गर्भपात केंद्राचा मोठा पर्दाफाश, साहित्य जप्त, बोगस डॉक्टर उघडकीस. मालेगाव शहरालगतच्या सोयगाव भागातील एका बंगल्यात सुरू असलेल्या अवैध गर्भपात केंद्रावर पोलीस आणि जिल्हा आरोग्य विभागाच्या संयुक्त पथकाने धाड टाकत धक्कादायक प्रकार उघडकीस आणला. छाप्यात बोगस डॉक्टर अवैधरित्या गर्भपात करत असल्याचे निष्पन्न झालं असून महिलेचा गर्भपात सुरू असतानाच ही कारवाई करण्यात आली. घटनास्थळावरून गर्भपातासाठी लागणारी औषधे व अन्य साहित्य मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आले. या प्रकरणात गुन्हे शाखेकडे मिळालेल्या गुप्त माहितीनंतर ही धाड टाकण्यात आली. महिलांच्या जीवाशी खेळ करणारे हे केंद्र दीर्घकाळापासून सुरू असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून मुख्य सूत्रधारांविरुद्ध कठोर कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. गर्भपातासारख्या संवेदनशील प्रकारात बेकायदेशीरपणे सुरू असलेलं हे रॅकेट समाजासाठी घातक ठरत असून या कारवाईमुळे अनेक धक्कादायक बाबी पुढे येण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.